त्यांच्या ज्या वेळोवेळी बदलणाऱ्या भूमिका, त्यानंतरही त्यांच्यासोबत होतो, बदलणाऱ्या भूमिका होत्या तरी सुद्धा समाज हा खूप वर्षानंतर एकत्र आला होता आणि आता विस्कळीत व्हायला नको. समाज एकत्र यायला मागत नव्हता. ठीक आहे, समाज एकत्र आलाय, काही गोष्टी लक्षात येत होत्या होत्या तरी सुद्धा त्याला डोळ्यामागं टाकत होतो की नाही, समाजाचे आता वाटोळं व्हायला नको, आता एकत्र आलाय ना, आता समाजाला न्याय मिळायलाच हवा, समाजाला आरक्षण मिळायलाच हवं, म्हणून यामुळे त्यांच्यासोबत जोडून होतो. काही गोष्टी त्यांच्या चुकीच्या लक्षात येत होत्या तरी सुद्धा, परंतु ज्या वेळेला तुम्ही वारंवार मराठा येस ज्या वेळेला मला तुम्ही सांगा, ज्या वेळेला यांनी लढा उभारला त्यावेळेला यांना सर्व पक्षाचे नेते, अगदी सर्व पक्षाचे नेते यांना तिथे भेटायला गेले अंतरावली सराटीमध्ये. यांनी कुठल्याच पक्षाच्या नेत्याला अशी मनापासून प्रतिक्रिया दिली नाही. बघा, ह्यांचा एक वेगळाच टेंबा होता. परंतु ज्या वेळेला शरद पवार त्या ठिकाणी गेले तर यांचं शरद पवाराच्या बाबतीत जी आत्मीयता यांना होती किंवा जे काही यांचं प्रेम उफाळून आलं त्या उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलंय, तेही लक्षात आलं. तरी सुद्धा म्हटलं जाऊ दे, जो माणूस आरक्षणाच्या विरोधात होता, ज्या माणसामुळे आम्हाला आतापर्यंत आरक्षण मिळालं नव्हतं, तो पण आमच्या सोबत आलाय ना, आमच्या आम्हाला आरक्षण भेटावं म्हणून हरकत नाही, जाऊ दे असं म्हणून तेही कानामागं टाकले. परंतु ज्या वेळेला मुलांवर केसेस होत होत्या, ज्या वेळेला साबळेनी गाड्या फोडल्यात, ज्या वेळेला नामदे नामदेवराव जाधव यांच्यावर शाई फेक झालीये, ती शाई फेक शरद पवाराच्या गटातल्या लोकांनी केली आहे. ज्या वेळेला मला ट्रोल करण्यात येत आहे, ह्यांची बाजू मी घेतली म्हणून याच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांकडनं, त्यावेळेला मी रडतीये, विषाची बाटली घेऊन मी कॅमेरा पुढे बसली की मला गलिच्छ मला बोललं जातं, माझ्या लेकींना बोललं जातंय, एक शब्द तरी बोला माझ्यासाठी तुम्ही, मी नाही या लोकांना उत्तर देऊ शकत, कारण माझा भाऊ फार आजारी होता त्यावेळेला, मी नव्हते या लोकांना गप करू शकत, तुम्ही बोला माझ्यासाठी, मी तुमची बाजू मांडली आहे, तुमच्यासाठी मी छगन भुजबळ यांना त्यांच्या एवढी विरोधात गेली आहे. तर या माणसाचं वक्तव्य होतं, मी त्या बाईला सांगितलं नाही माझी बाजू घे, मला कुणा